ए बर्थडे गर्ल, हाय हाय तर कर, हाय कर, हाय कर ना. अरे
अरे कुठे गेलं?
आविश आविश आविश, लागन लागन लागत.
ए मागे सर, मागे
खाली ठेवा. हा आणि बस. हा हा हा.
नाचा नाचा.
अरे खुर्च्यांवरती कुठं नाचतात?
गोल गोल घूमे पंखा
जा नाचा, जा नाचा. नाचू दे आविश त्या अनिश त्याला. हं.
ए शिवण्या, अगं नाच ना.
देवा नाचा.
अरे तिचे चार पाच स्टेप झालं तर भिंगतच नसतं. ए शिवण्या.
नाचू दे, जाऊ दे. देवा चला चला, चल चला चला तिकडं. देवा इकडे इकडे इकडं इकडं जायचं, इकडं चल चल चला चला जायचं, खाऊ खायचंय. अरे तिकडं नाही जायचं.
उधर क्यों जा रही है?
बू.
तो टेप चालू कोणतरी पिन मारा हाताला.
चाकू द्याव जरा. ओ चाकू नाही तर सुई द्या ना काहीतरी असेल तर.
झेंडा पाळे शिकला का नाही शाळा?
ए बाळांनो, थोडं बाजूला व्हा सगळ्यांनी, सगळ्यांनी बाजूला व्हा थोडं.
तिला दे अनिश. देऊ तिथं जाऊन बस, बस तिथं.
घे बाहेर. हा, घेऊन घे फोटो. अरे वा वा वा. हे हात नाही लावायचा फोन.
थांबा, मी तसंच बसा, मी सगळ्यांना दाखवते. हे बघा.
सगळ्यांनी शांत बसा.
काकी असं ठेवायचा होता.
फोटो काढून घे इकडे तोंड करून आधी.
नाही, त्यांना दाखवायचं आहे सगळ्यांना.
काढा फोटो.
ते नेमकं फोटो काढायला.
हे क्लीन करायचं मॅच
आहे ना ते हे कुठे कॅन्डल स्पार्कल? त्या म्हटल्या नाही बसत, बसत. काढू नको सगळे खराब होतात.
इकडे बघा.
ए, परत सगळ्यांना डान्स करायचं लक्षात ठेवा.
ते आता शिकले सकाळी टाळी द्यायचं.
काढू नको. आजीकडे बघ.
नको रे, नको नको स्वयं.
इकडे ठेव, केकला नको लावू. तिचा फोटो काढा, पेन फोटो.
हा, म्हणजे आता ते यायला तर पाहिजे सगळे, ते हलताय सगळे गदा काही येत नाही.
चला आता केक कटिंग करून घेऊ. लायटर कुठे?
गो आणि शिरीषा तिचा आज बड्डे होता, त्यामुळे आम्ही इकडे आलेलो होतो. आणि देवाला समजल्या लागल्या समजायला लागल्यापासून त्याचा पहिला बड्डे आहे की जो एवढा एन्जॉय करतोय. खूप मज्जा केली त्याने, खूप मस्ती पण केली. आणि आम्हाला फास्टमध्ये इथलं उरकून पण अजून एका ठिकाणी जायचं आहे, म्हणून आम्ही केक कट केला त्याला इथून निघून गेलो, नाही तर अजून पुढे व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटला असता.
शिवाय शिरीषा, पहिले मेणबत्ती हॅपी बर्थडे करतोय तो.
चला मग सेलिब्रेशन करून घेऊ. Happy birthday to you, happy birthday dear, happy birthday to you. बा चिखल होईन. <laughs> Bless you, happy birthday to you. आले बापडे, आले बापडे, इकडे इकडे, पुढे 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 ये ना. इकडे पकड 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 पकड.